एक मंत्री मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो, शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त विधान करतो आणि आता तीस वर्षापूर्वीच्या प्रकरणात न्यायालय अटक वॉरंट काढतं. तर नेमकं माणिकराव कोकाटेंचं प्रकरण काय आहे आणि ते वारंवार वादात का सापडतात? तर नमस्कार मित्रांनो, मी पवन आणि तुम्ही पाहताय Niti Katta. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माणिकराव कोकाटे सध्या पुन्हा एकदा जोरदार चर्चेत आले आहेत. कारण एक नाही, दोन नाही, तर वादांची पूर्ण मालिकाच. तर वादाची सुरुवात रम्मी गेम प्रकरण जुलै दोन हजार पंचवीस. कृषी मंत्री असताना मोबाईलवर रम्मी गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. आमदार रोहित पवारांनी पोस्ट केल्यानंतर एकच गदारोळ उडाला. विरोधकांनी राजीनाम्याची मागणी केली. आता याचे राजकीय परिणाम काय झाले? विरोधकांचा दबाव वाढला. अखेर कोकाटेंची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी झाली. नंतर त्यांना क्रीडा मंत्री पद देण्यात आलं. म्हणजेच वाद संपला नाही, फक्त खातं बदललं. शेतकरी विधानांचा वाद असा आहे की कोकाटेंचं नाव वादात येण्याचं हे पहिलंच प्रकरण नव्हतं. पीक विम्यासाठी सरकार शेतकऱ्यांकडून एक रुपया घेतं. त्याचा अर्थ सरकार भिकारी आहे, शेतकरी नाही. कापणी झालेल्या पिकाचा पंचनामा कशासाठी? ठेचाळलेलं पीक असायलाच पाहिजे. ही विधानं शेतकरी आणि विरोधकांना चांगलीच खटकली. आता नवीन धक्का, अटक वॉरंट. आता सगळ्यात मोठी बातमी म्हणजे तीस वर्षापूर्वीच्या एका गृहनिर्माण घोटाळा प्रकरणात नाशिक सत्र न्यायालयाने माणिकराव कोकाटेंविरोधात अटक वॉरंट जारी केलं आहे. हे प्रकरण आधीच न्यायालयात प्रलंबित होतं, पण आता पुन्हा चर्चेत आलं आहे. आता याचा राजकीय अर्थ काय आहे? एकूण पाहिलं तर रम्मी गेम व्हिडिओ, शेतकरी विरोधी ठरलेली विधानं आणि आता अटक वॉरंट या सगळ्यामुळे कोकाटेंची प्रतिमा वारंवार प्रश्नांकित होत आहे आणि त्यामुळेच कोकाटे वादातून बाहेर येणार की वादच त्यांची ओळख ठरणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. राजकारणात चुका केल्या तर त्या विसरल्या जात नाहीत. रम्मी गेम असो, शेतकरी विधान असो किंवा न्यायालयीन प्रकरण असो, कोकाटेंचा वादाचा इतिहास पुन्हा एकदा समोर आलाय. आता पुढे काय होणार? राजकीय संरक्षण मिळणार की कायदेशीर अडचणी वाढणार? तुमचं मत काय आहे? कोकाटेंना वारंवार टार्गेट केलं जाते की त्यांनीच वाद ओढवून घेतलेत? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच राजकारणातील इनसाइड स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.